परीक्षांचे निकाल वेळेवर जाहीर करण्याच्या निर्णयाने शिक्षकांची धांदल. राज्यभरातील शाळातील पहिली ते नववीच्या लांबलेल्या वार्षिक परीक्षा अखेर शुक्रवारी संपल्या असून आता शिक्षकांना येत्या 4 दिवसात पेपर तपासण्याचे आव्हान असणार आहे. या 4 दिवसात सर्व विषयांच्या उत्तरपत्रिका तपासून त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे गुणपत्रक बनवून निकालपत्र बनवणे ही कामे करावी लागणार आहेत. यानंतर 1 मे रोजी महाराष्ट्र निकाल जाहीर केला जाणार आहे. दरवर्षी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात विद्यार्थ्यांची अंतिम लेखी परीक्षा घेतली जात असे. यंदा मात्र महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात परीक्षा घेण्याची पद्धत बंद करत राज्यातील परीक्षा एकाच वेळी घेण्याच्या सूचना दिल्या. SCERTने केलेल्या या बदलानुसार राज्यभरातील पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा आणि संकलित चाचणी पॅटर्न 8 ते 25 एप्रिल या कालावधीत घेण्याची शाळांना सक्ती केली आहे. तसेच या परीक्षांचा निकाल 1 मेपर्यंत लांबण्याबाबतही SCERTने सूचना जाहीर केल्या. या सूचना आल्यानंतर शिक्षक संघटनांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण शालेय शिक्षण विभागाने आपला हा निर्णय पुढे रेटत नव्या वेळापत्रकानुसारच परीक्षा घेतल्या. वाढत्या तापमानात परीक्षांचे नियोजन केल्याने राज्यातील पालक चिंतित होते. ही चिंता मिटली असून शनिवारपासून विद्यार्थ्यांना सुट्ट्या लागणार आहेत. मात्र शिक्षकांना आणखी काही दिवस शाळेत यावे लागणार आहे. 1 मे रोजी शाळाकडून विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे शिक्षकांना या दिलेल्या कालावधीत विद्यार्थ्यांचे पेपर तपासावे लागणार आहेत आणि त्यांचे गुणपत्रकही तयार करावं लागणार आहे. छोट्या शाळांना निकाल जाहीर करण्यात फार अडचण येणार नाही, पण मोठ्या शाळांमधील शिक्षकांची झोप उडाली असून त्यांची दमछाक होत आहे.